सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. ही निवडणूक एकूण सात टप्प्यात होत आहे. यातील चार टप्प्याचे मतदान पूर्ण झाले असून पाचव्या टप्प्याचे मतदान येत्या सोमवारी होणार आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला साडेतीनशे जागा मिळतील आणि नवीन सरकार स्थापन होईल असा दावा त्रिपुरा काँग्रेसचे अध्यक्ष आशिष कुमार साहा यांनी केला आहे. कोणत्याही इंडिया आघाडीच्या नेत्याची इतका मोठा दावा करण्याची ही पहिलीच वेळ आहे. साहा म्हणाले, चारशे पार करण्याचा भाजपचा नारा पोकळ आहे. यावेळी इंडिया आघाडीला साडेतीनशे जागा मिळतील आणि आम्ही नवीन सरकार स्थापन करू. ते म्हणाले, मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार नाहीत. इंडिया आघाडीला देशभरातून पाठिंबा मिळत आहे. साहा म्हणाले, भाजपा चुकीची आश्वासने देऊन लोकांना मूर्ख बनवत आहे. ती आश्वासने ते पूर्ण करू शकले नाहीत. यावेळी त्यांना पुन्हा सत्तेत येऊ द्यायचं नाही असा निर्धारच लोकांनी केला आहे. आता इंडिया आघाडीचे सरकार स्थापन करायचे आहे. साडेतीनशे जागांवर विजय मिळवून इंडिया आघाडी सरकार स्थापन होईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.